नमस्कार, कसं काय मंडळी? मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे इथे बुधवार आणि आता वाजले संध्याकाळचे 5:30. तर आज तुम्हाला मी इकडचं क्लायमेट दाखवते, खूप सुंदर आहे. त्यामुळे मी आज बॅकयार्डचा डोर पण ओपन ठेवला आहे आणि आमचा साशा पण बाहेर बसला आहे. हा बघा, छान क्लायमेट आहे, मस्त वारा सुटलाय. तर साशावरून मला आठवलं की मी तुम्हाला माझं इंट्रोडक्शन दिलंच नाही आहे. तर मी आज तुम्हाला माझ्याबद्दल थोडं सांगू इच्छिते. तर माझं नाव आहे अक्षता साखरकर गोलतकर आणि मी इथे 5 वर्षापासून राहते आणि इथे आम्ही चौघंजणं राहतोय. मी, माझी मुलगी 4 वर्षाची, माझा नवरा आणि आमचा पेट साशा. तर माझा जन्म झाला आहे भारतामध्ये मुंबई या शहरात आणि माझं व माझ्या अहोंचं मूळ गाव आहे konkan. त्यामुळे मला कोकणाविषयी फार आकर्षण आहे आणि त्याचमुळे आपल्या चॅनलचं नावसुद्धा मला सुचलं, malvani. माझं लग्न झालं 2018मध्ये आणि 2019च्या जानेवारीत मी इथे आली आणि तेव्हापासून आम्ही इथे राहतोय. तर या चॅनलद्वारे मला तुम्हा सर्वांना अमेरिकेतील व austin आणि इतर स्टेट्समध्ये मधले सृष्टी सौंदर्य, इकडच्या शैक्षणिक पद्धती, इकडची संस्कृती, इकडचं राहणीमान या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दर्शवू इच्छिते. तर आशा करते की तुमचा सहवास, तुमचा उत्कृष्ट सहकार्य मला असंच लाभेल. आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि मला तुम्हाला बाहेरचा आमच्या बॅकयार्डमधून दिसतोय तो सूर्यास्त दाखवायचा आहे. तर हे बघा, या हा बघा किती सुंदर सूर्यास्त होतोय आणि मस्त क्लायमेट आहे आज. आज I think 12 degree आहे, पण हवा मस्त चालली आहे आणि छान सूर्यास्त बघितलाच असेल.
आता तुम्ही
तर आता मी आले किचनमध्ये आणि आज विचार केला बुधवार आहे तर म्हटलं चिकन बनवू. तर हे बघा, मी चिकन ऑलरेडी मॅरिनेट केलेलं आहे आणि ते कांदा कापलेला आहे आणि टोमॅटो मी शक्यतो टाकत नाही, पण आज होता थोडासा तो खराब होईल म्हणून मी म्हटलं यूज करूया आपण चिकनमध्ये. तर इथे मी कढई गरम केलेली आहे आणि आता सुरू करूया चिकन बनवायला. आज चिकन आणि भाकरीचा बेत आहे माझा. हे खडे मसाले टाकते मी. आता टाकते कांदा.
आश्री आमची आज बघते टीव्ही, तिला टीव्ही लावून दिलाय मी. आणि हा बघा साशा मागेच बसलाय, तो तर कंपनीलाच असतो माझ्या नेहमी. हा बघा आला इथे. Sasha no, sit there, go go sit there, go. हां, sit here, sit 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 down, sit down, sit down, sit down. Sasha come here, come, sit here, sit here. त्याला नेहमी माझ्याबरोबर बसायचं असतं किचनमध्ये, सोबतीला माझ्या. तर आता मी कांदा फ्राय करून घेते. कांदा चांगला ब्राऊन झालाय, चांगला भाजून झालेला आहे, त्याच्यामुळे आता मी टाकते टोमॅटो थोडासा. आलं लसूण पेस्ट मी ऑलरेडी चिकनला खूप मॅरिनेट केलेली आहे आणि कांदा खोबऱ्याचं वाटण केलं आहे, त्याच्यात पण आलं लसूण टाकलं आहे, त्याच्यामुळे मी आता टाकत नाही आलं लसूण पेस्ट. आता चिकन टाकते मी आणि चिकन फक्त मी वाफेवर शिजवणार आहे, पाणी टाकत नाही मी अजिबात, कारण की चिकनला खूप पाणी सुटतं ऑलरेडी जास्त. आणि हे चिकन आम्ही आणलंय indian स्टोअरमधून, कारण की इकडे शक्यतो म्हणजे इकडचे जे सुपर मार्केट आहेत तिकडे फक्त ब्रेस्ट पीस सगळं सेपरेट मिळतं. ब्रेस्ट पीस सेपरेट, नंतर थाय पीस, कलेजी सेपरेट, आपले लेग पीस सेपरेट. तर मग आम्हाला हे असं कट पीस आपल्या भारतामध्ये मिळतं तसं आवडतं, त्याच्यामुळे हे एक indian स्टोअर आहे तिथे असं कट पीस मिळतात आपल्याला इंडियासारखे आपल्या. आता मी चिकन वाफेवर ठेवलं आहे, तर ते होईपर्यंत तुम्हाला एक दाखवायचं होतं. हे सगळे मसाले मी आपल्या भारतामधून आणलेत. गेल्या वर्षीची माझ्या ट्रिपमधून हे मसाले, नंतर खडे मसाले, हे सगळं मी भारतातून घेऊन आली आहे, कारण की इकडे हे मसाले मिळतात पण कधी कधी एव्हरेस्ट मसाला मिळत नाही, तर ते साऊथ indian मसाले मिळतात, पण नसेल तर आम्ही यूज करतो, पण शक्यतो आम्हाला एव्हरेस्टचे मसाले खूप आवडतात. हे आणलेच आहेत मी आणि अजून हे आपले 10-10 रुपयावाले पॅकेट्स पण आणले आहेत भारतातनं, हे बघा, कारण की मला हा एव्हरेस्ट मसाला खूप आवडतो आपल्या malvani चिकनमध्ये. सशा उठ, चल उठ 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 उठ. हे बघा मी bhakri करते आणि हा इथे येऊन बसलाय. तर आता मी भाकरीसाठी पाणी गरम करत ठेवलंय. तर मी ॲक्च्युली उकड जसं आपण काढतो मोदकाचे तसंच मी भाकरीचंही पीठ करते. तर आता हे 1 वाटी पाणी घेतलंय मी, हे 1 वाटी, आणि आता मी ह्याचं 2 वाटी तांदळाचं पीठ घेते. 1 वाटीला थोडंसं 1 चमचा अजून जास्त पाणी आपण ॲड करू शकतो. गॅस बंद करते.
तर चांगलं ढवळून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आता. आणि काहीतरी झाकून ठेवायचं याच्यावरती. तर आता चिकन मसाला टाकते मी चिकनमध्ये. थोडं स्लोवर केला आहे गॅस. आणि इथे आपलं भाकरीचं पीठ थंड व्हायला ठेवलं आहे. तर एक पॅकेट लागतंच, म्हणजे मी टाकते एक पॅकेट. मी आज सुकं चिकन करणार आहे, तर अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे, पण पाणी सुटतंय त्याला, त्याच्यामुळे अजून एक 10-15 मिनटं मी शिजवून घेणार आहे. आणि ते भाकरीचं पीठ झालेलं आहे, फक्त थोडं थंड होण्यासाठी थांबली आहे. साशा बघा अजून तसाच बसला इकडे. आणि ही जी लाईट आहे ना तुम्हाला दिसते, हे बल्ब किंवा लॅम्प असं नाही आहे, ही आहे ग्रो लाईट. कारण की आम्ही आता थंडी पडली होती मध्ये खूप, त्याच्यामुळे झाडं सगळी आम्ही आतमध्ये घेतलेली, तर तरी अजून आमचं ॲलोवेरा झाड तिथेच आहे, त्याच्यासाठी ही आहे. बघा लावून दाखवते तुम्हाला, हे बघा. तर रात्रीचं आम्ही इथे सगळी झाडं ठेवतो जेव्हा जास्त गारठा पडतो बाहेर तेव्हा, आणि मग ही लाईट लावतो. इम्पॉर्टंट गोष्ट विसरली ती म्हणजे मीठ टाकायला भाकरीच्या पिठात. ॲक्च्युली माझा हा फर्स्ट व्हिडिओ आहे कुकिंगचा, त्याच्यामुळे सगळं गोंधळ झालाय. तर आता ठीक आहे, it's fine. आता टाकते मी मीठ थोडं. साशा कुठे गेला? आणि आश्वी आज टीव्ही बघते. आश्वीला झाली आहे थोडीशी सर्दी, त्याच्यामुळे आज आम्ही शांत आहोत आणि टीव्ही बघतोय. तर आता हे परातीत काढलंय पीठ भाकरीचं. आता थोडासा पाण्याचा हात पाणी टाकून थोडंसं मळून घेते. आणि आम्ही दोघंच आहोत भाकरी खाणारे. आश्वी आमची भाकरी खात नाही, म्हणजे तांदळाची तिला आवडत नाही, तिला ज्वारीची वगैरे आवडते. त्याच्यामुळे मग आम्हाला दोघांपुरतं 2 छोट्या वाट्यांचं 5 भाकऱ्या बनतात. आता पाणी घेते जरा. एक भाकरी तव्यावर आहे आणि ही आता दुसरी आहे. आज काय माहिती आज कमी झालंय पीठ, 4च झाल्यात भाकऱ्या, पण ठीक आहे. आणि इथे चिकन शिजत आहे, तर आता त्याच्यामध्ये थोडंसं वाटण टाकायचं आहे मला.
ठीक आहे, आता थोडंसं वाटण टाकते आणि चिकन रेडी. अजून 10 मिनटं शिजवीन मग वाटण टाकून. माझी bhakri एक झालेली आहे आणि आता ह्याच्यात पहिला वाटण टाकते मी चिकनमध्ये. हे बघा, हे कांदा, लसूण, खोबरं आणि आलं याची पेस्ट आहे. आणि इथे आपली bhakri पण रेडी आहे. bhakri झाली वाटतं, हे बघा. आणि आता ही दुसरी bhakri. अशा प्रकारे आपल्या भाकऱ्या झालेल्या आहेत आणि चिकन पण रेडी होत आहे. आता हे अजून 10 मिनिटं शिजवून घ्यायचं, मग रेडी. तर अशा प्रकारे माझं सुकं चिकन आणि bhakri रेडी आहे. तर चला, मी हा व्हिडिओ आता माझा फर्स्ट कुकिंग व्हिडिओ इथेच एंड करते. I hope की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.